यांचा भाऊरे आणि बलमा पाला त्याबद्दल या ठिकाणी प्रशांत रुपये सुटला सत्तावे सुटला माळसे लसकरांच हिंद केसरी च मदान आणि या मैदानातला सत्तावेस पळतोय आणि सत्तावीस मध्ये सुंदर अशी गाडी बैठक ज्या गाडीनं गेल्या वर्षी याच मैदानाचा एक नंबर चामान भटकाला होता असा मथुर आणि सर्जा बोलतोय सुंदर अशा गाडीचा सुंदर असा ड्रायव्हर विठ्ठल ड्रायवर अतिशय सुंदर आणि वर, निरिवाद वरचा मागल्या गाड्यावर लक्ष द्या मागल्या गाड्यावर लक्ष द्या आनंद क्षणाचा गेल्या वर्षी याच गाडीनं या मैदानाचा एक नंबरचा मान पटकावला होता